विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप व पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपल्याला उतार्याचा आजच्या तासिकेमध्ये आपण दोन उतारे अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या येस परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 65 आणि उतारा क्रमांक 66चा अभ्यास करणार आहोत. मी शिकवलेला आवडत असेल तर लाईक करत चला. चला मग उतारा क्रमांक 65. आत्तापर्यंत आपले 64 उतारे झालेले आहेत. हा 65वा उतारा आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या उतार्याखालील आपण काय करू, सर्वप्रथम उतार्याखालील 5 प्रश्न वाचन करू, त्यानंतर मग उतारा वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपल्याला या 5 प्रश्नांचं वाचन केल्यामुळं काय होईल, तर आपल्याला या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी ते प्रश्न आपल्या लक्षात येतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे आजच्या उतार्यातील? माणूस जेव्हा पृथ्वीवर प्रथमच राहू लागला तेव्हा तो कोणाला भीत असे? पर्याय ए आहे इतर माणसांना, पर्याय बी आहे सर्व पक्षी व प्राण्यांना, पर्याय सी आहे प्रत्येक वस्तूला, पर्याय डी आहे मोठ्या प्राण्यांना. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, आधुनिक माणूस डॅश पुढं का आहे? ए प्राण्यांना भीतो, बी प्राण्यांचा स्वतःच्या इच्छेप्रमाणे उपयोग करून घेतो, सी सर्व प्राण्यांना ठार मारतो, डी प्राण्यापासून दूर राहतो. प्राण्यापासून दूर राहतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? ए गाय, बी घोडा, सी कुत्रा, डी हत्ती.
प्रश्न क्रमांक 4, सर्व पृथ्वी निवासी प्राण्यावर माणूस आधिपत्य करतो कारण. पृथ्वी निवासी म्हणजे पृथ्वीवर राहणाऱ्या प्राण्यावर माणूस काय करतो? आधिपत्य. आधिपत्य म्हणजे वर्चस्व, सत्ता गाजवतो. आधिपत्य करतो म्हणजे सत्ता गाजवणे, वर्चस्व गाजवणे. कारण डॅश आहे. ए तो अत्यंत बुद्धिमान आहे, बी तो क्रूर आहे, सी शारीरिकदृष्ट्या तो बलवान आहे, डी प्राणी त्याला भीतात. प्राणी त्याला भीतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीवर सर्वात शक्तिशाली प्राणी कोण आहे? पर्याय ए सिंह, बी माणूस, सी आहे हत्ती, डी आहे अजगर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या 5 प्रश्न वाचन केलेला आहे, अभ्यास केलेला आहे या 5 प्रश्नांचा. आता आपण काय करू, उतार्याकडे जाऊ. आता आपण उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा उतारा वाचन करतेवेळी आपल्या असं लक्षात येईल की आपण हे जे 5 प्रश्न वाचलेत ते नेमकं आपल्याला हे 5 प्रश्न वाचल्यामुळं आपल्याला उतार्यातून यांची उत्तरं शोधायची. मग उतारा वाचन करतेवेळी आपल्याला ते लक्षात येतील. जर आपण अगोदर उतारा वाचला तर प्रश्न काय आहे त्याच्यावर विचारलेले हेच आपल्याला माहीत नसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्यांची उत्तरं लक्षात येणार नाहीत. आलं का लक्षात? चला उतारा वाचन करा. माणूस प्रथम पृथ्वी तलावर अवतरला तेव्हा तो मोठमोठ्या प्राण्यांनी घेरला गेलेला होता आणि त्यांना घाबरून राहत होता. काय पहा, माणूस मोठमोठ्या प्राण्यांना घाबरून तो राहत होता. आज माणूस प्राण्यांचा स्वामी बनला आहे. स्वामी म्हणजे त्यांचा मालक किंवा राजा. आता त्यांच्याकडून जे काम करून घेण्याची तो इच्छा करतो ते काम तो करून घेतो. कुणाकडून? त्या प्राण्याकडून. आता माणूस काय करू लागलाय? त्यांच्याकडून जे काम करून घेण्याची इच्छा आहे तो ते काम करून घेत आहे. आणि पूर्वी तो काय होता? भीत होता. पूर्वी तो भीत होता प्राण्यांना. तो कित्येक प्राण्यांना पाळतो, जसे की घोडा, गाय, हत्ती, कुत्रा, मांजर आणि इतर अनेक, असे इतर अनेक प्राणी तो पाळतो. कोणते पाळतो दिलेलं आहे, काही उदाहरणं दिलेले आहेत. घोडा, गाय, हत्ती, कुत्रा, मांजर असे अनेक प्राणी तो पाळतो. माणूस कित्येकांना खातो. माणूस पहा, माणूस कित्येकांना खातो म्हणजे कित्येक प्राण्यांना तो माणूस काय करतो? खातो. तर सिंह किंवा वाघांसारख्यांची तो मजे खातर शिकार करतो. सिंह किंवा वाघासारख्यांची तो मजे खातर शिकार करतो. परंतु प्रारंभीच्या काळात माणूस प्राण्यांचा स्वामी नव्हता, म्हणजे तो प्राण्यांवर आधिपत्य गाजवीत नव्हता किंवा तो त्यांचा मालक नव्हता.
उलट त्या जनावरांची तो शिकार बनत असे. उलट काय होत असे, तो त्या जनावरांची शिकार बनत असे. म्हणजे ते जनावरं किंवा ते प्राणी माणसालाच खात असत कधी पूर्वीच्या काळी. आता तो त्यांच्यावर सत्ता गाजवत आहे, स्वामित्व गाजवत आहे. मोठ्या जनावरांपासून तो दूर राहण्याचा प्रयत्न करीत असे. हळूहळू कोणत्या ना कोणत्या रीतीने माणसाने स्वतःची उन्नती करून घेतली. तो इतका शक्तिशाली बनत गेला की आज तो दुसऱ्या कोणत्याही प्राण्यांपेक्षा सामर्थ्यवान झाला. पहा, अगोदर माणूस प्राण्यांना भीत होता, पण नंतर तो इतका शक्तिशाली झाला, सामर्थ्यवान झाला की तो आज दुसऱ्या कोणत्याही प्राण्यापेक्षा सामर्थ्यवान झाला. त्याने हे कसे साधले? शारीरिक बळावर नव्हे, कारण हत्ती त्याच्यापेक्षा कितीतरी ताकदवान आहे. हे घडले बुद्धीच्या सामर्थ्यामुळे. पहा, हे कशामुळे घडले? बुद्धीच्या सामर्थ्यामुळे. तर आपल्याला या ठिकाणी माणूस आणि प्राणी यांच्याविषयी हा उतारा आहे. यामध्ये काय दिलेलं आहे? माणूस पूर्वी पृथ्वी तलावर ज्यावेळेस अवतरला त्यावेळेस तो प्राण्यांना भीत असे, पण तो हळूहळू तो प्राण्यावर सत्ता गाजवू लागला, त्यांचा मालक झाला, त्या प्राण्यांना तो पाळू लागला आणि वाघ, सिंह यासारख्या प्राण्यांची तो मजेखातर मौजेसाठी तो शिकार करू लागला आणि तो माणूस प्राण्यांचा स्वामी. पूर्वी माणूस प्राण्यांचा स्वामी नव्हता, पण त्यावेळेस तो स्वामी नव्हता, पण त्यावेळेस ती प्राणीच माणसाची शिकार करत होते, तो त्यांची शिकार बनत होता. म्हणजे माणूसच प्राण्यांची शिकार बनत होता. पण आता माणूस प्राणी माणसाची शिकार बनत आहेत, उलट झालं. मोठ्या जनावरापासून तो दूर राहण्याचा प्रयत्न करीत असे, पण हळूहळू कोणत्या ना कोणत्या कारणाने त्याने उन्नती केली आणि तो इतका शक्तिशाली बनत गेला की दुसऱ्या कोणत्याही प्राण्यांपेक्षा तो सामर्थ्यवान झाला. आणि तो हे सर्व शारीरिक बळावर नाही तर बुद्धीच्या बळावर त्याने हे करून दाखवलं. म्हणजे आपल्याकडे बुद्धी आहे तर सर्व गोष्टी आहेत. आलं? चला, प्रश्न क्रमांक 1. त्यासाठी तुम्ही पण तुमच्या बुद्धीच्या बळावर मोठे व्हा. तुम्ही पण काय करा, तुमच्या बुद्धीच्या बळावर मोठे व्हा, सामर्थ्यशाली व्हा. प्रश्न क्रमांक 1, माणूस जेव्हा पृथ्वीवर प्रथमच राहू लागला तेव्हा तो कोणाला भीत असे? तेव्हा तो कोणाला भीत असे? ये इतर माणसांना, सर्व पक्षी व प्राण्यांना, प्रत्येक वस्तूला, मोठ्या प्राण्यांना. माणूस जेव्हा पृथ्वी तलावर किंवा पृथ्वीवर प्रथम राहू लागला तेव्हा तो मोठ्या प्राण्यांना भीत असे उतार्यामध्ये दिलेलं आहे.
मोठमोठ्या प्राण्यांनी घेरला गेला आणि त्यांना घाबरून माणूस राहत असे, असं दुसऱ्याच ओळीमध्ये दिलेलं आहे आपल्याला उतार्याच्या. मोठमोठ्या प्राण्यांनी घेरला गेलेला होता आणि त्यांना घाबरून राहत असे. आलं का लक्षात? कुणाला घाबरत असे? मोठमोठ्या प्राण्यांना घाबरत असे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 1 उत्तर पर्याय क्रमांक डी. आलं? ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक 72 का आहे? प्रश्न क्रमांक 72, प्रश्न क्रमांक 72, सॉरी प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2, उतार्यातील प्रश्न क्रमांक 2. एकूण 5 प्रश्न आहेत. हे मागील प्रश्नपत्रिकेतील उतारा आहे, त्यामुळं त्याला 71 72 असे क्रमांक पडलेले आहेत. प्रश्नपत्रिकेतील उतारा क्रमांक 3 आहे. पुढचा प्रश्न, आधुनिक माणूस प्राण्यांना भीतो, बी प्राण्यांचा स्वतःच्या इच्छेप्रमाणे उपयोग करून घेतो, सर्व प्राण्यांना ठार मारतो, डी प्राण्यांपासून दूर राहतो. तर आधुनिक माणूस काय करतंय? प्राण्यांना भीत आहे का? नाही. प्राण्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे उपयोग करून घेताय का? हो, प्राण्यांचा स्वतःच्या इच्छेप्रमाणे उपयोग करून घेताय तो, हे सर्व बुद्धीच्या बळावर करत आहे. सर्व प्राण्यांना ठार मारताय का? नाही. प्राण्यांपासून दूर राहतोय का? नाही. तर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, प्राण्यांचा स्वतःच्या इच्छेप्रमाणे उपयोग करून घेतो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला मग प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? पुढीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? गाय, घोडा. गाय एक वचनी आहे आणि गाई अनेक वचनी आहे. गायचं अनेक वचन काय? गाई. म्हणजे गाय काय एक वचनीच आहे. घोडा, घोडे, एक घोडा अनेक घोडे, म्हणजे घोडा काय आहे? एक वचनीच आहे. कुत्रा एक वचनी आहे, कुत्रे अनेक वचनी आहे. एक हत्ती, दोन हत्ती, चार हत्ती. हत्ती हा शब्द एक वचनी पण आहे आणि अनेक वचनी पण आहे, म्हणजे हत्ती. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल आपल्याला. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4 हत्ती. हे आपल्याला अनेक वचनी शब्द विचारला आहे. हत्ती एक वचनी पण हत्तीच म्हणतात, अनेक वचनी पण हत्ती, म्हणजे अनेक वचनी शब्द आहे. गाय एक वचनी आहे, अनेक वचनी काय होतं? गाई होतं. घोडा एक वचनी आहे, घोडे अनेक वचनी. कुत्रा एक वचनी आहे, कुत्राचं अनेक वचनी काय होतं? कुत्रे. हत्ती, हत्तीचं हत्तीच होतं. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, सर्व पृथ्वी निवासी प्राण्यावर माणूस आधिपत्य करतो, कारण कशामुळे आधिपत्य करतो तो? तो अत्यंत बुद्धिमान आहे म्हणून करतो का? तो क्रूर आहे का? तो शारीरिकदृष्ट्या तो बलवान आहे का? डी, प्राणी त्याला भीतात का? तर तो सर्व पृथ्वी निवासी प्राण्यावर माणूस आधिपत्य करतो कारण तो अत्यंत बुद्धिमान आहे. हे सर्व बुद्धीच्या बळावर करत आहे. तो क्रूर आहे का? नाही. तो शारीरिकदृष्ट्या तर अजिबात बलवान नाही, कारण त्याच्यापेक्षा बलवान हत्ती आहे, वाघ आहे, सिंह आहे. डी, प्राणी त्याला भीतात का? नाही, त्याला प्राणी भीत नाहीत, पण तो बुद्धीच्या बळावर तो काय करतो? सर्व पृथ्वी निवासी प्राण्यावर आधिपत्य गाजवतो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? पृथ्वीवर सर्वात शक्तिशाली प्राणी कोण? पृथ्वीवर सर्वात शक्तिशाली प्राणी सिंह आहे का? नाही. तर सर्वात शक्तिशाली प्राणी माणूस आहे. हत्ती आहे का? नाही. अजगर आहे का? नाही. तर माणूस हा बुद्धीच्या बळावर तो या पृथ्वी तलावर सर्वात शक्तिशाली किंवा सामर्थ्यशाली झालेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सई गडा, खाडे, सानप, भगत, संगेकर, माणूस, सोनार, युवान, कस्तुरे, वैभवी, नेहा, मिटकरी, काळे, नंदन, नरखेडकर, जान्हवी, सई, चुंबळे. चला, 5 पैकी 5. लाईव्ह तासिका चालू आहे, 8च्या नंतर फोन करा. लाईव्ह तासिका चालू आहे, 8च्या नंतर फोन करा. चला, 5 पैकी 5 ज्यांचे आलेत, वा खूप जणांचे आलेत 5 पैकी 5. इंगळे, बवने, खिल्लारे, चुंबळे, होनमाने, तांबे, खाडे, काटकर, सानप, गौरी खरात, श्रुती कदम, जान्हवी, नंदन, वैभवी, लावण्या, खूप बिल्लारी, वारे, चौधरी, कर्डिले. छान. ज्यांचे आलेत त्यांचे अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी घाई करू नका, लक्ष देऊन उतारा वाचन करत चला. त्यानंतर आपल्याला जायचे उतारा क्रमांक 2 आणि उतारा क्रमांक 2 झाल्याच्या नंतर 7:30 वाजता आपली बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आहे स्कॉलरशिप सैनिक स्कूलसाठीची, आणि त्यानंतर 8 वाजता आपली नवोदय बुद्धिमत्तेची तासिका होईल.
चला, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 2. मग उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, या ठिकाणी आपण याच्या 5 प्रश्नांचं वाचन करू. आलं का लक्षात? पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी त्यामध्ये पाहू. कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? ए मुळे, बी खोड, सी पाने, डी फुले. प्रश्न क्रमांक 1 या उतार्यातील हा का आहे? प्रश्न क्रमांक पहिला आहे. का आहे? कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? पर्याय ए आहे मुळे, पर्याय बी आहे खोड, पर्याय सी आहे पाने आणि पर्याय डी आहे फुले. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात कारण ते पुढं डॅश डॅश. पर्याय ए आहे नलिकेसारखे दिसते म्हणून, बी आहे मुळांकडून अन्न घेते, सी अन्न तयार करते, डी पोकळ असते. आलं का लक्षात? खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात कारण ते नलिकेसारखे दिसते, बी मुळांकडून अन्न घेते, सी अन्न तयार करते, डी पोकळ असते. चला, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? ए मुळे वनस्पतीला जमिनीत पक्के धरतात, बी वनस्पती सुद्धा फिरू शकतात. पहा, एकदम सोपा प्रश्न आहे. कोणते विधान? चला, बिल्लारी नवोदय बुद्धिमत्ता कोण शिकवते? सुतार सर शिकवतात. दररोजचा 8 वाजता त्यांची तासिका आहे. बरेच दिवस झालं चालू झालेली आहे ती तासिका, सर्वांनी करत चला. खोड वनस्पतीला आधार देते, डी पाने अन्न तयार करतात. चुकीचं आपल्याला शोधायचे, वाचन केल्या केल्याच आपल्या लक्षात येतं. उतारा सुद्धा वाचन करायची आपल्याला काही आवश्यकता पडणार नाही. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? ती जोरात वाढेल, ती जोरात श्वासोश्वास करील, ती अन्नसाठा करील, ती लवकर मरेल. चला, गायकवाड पांडुरंग, माझं नाव घेत नाही. चला, घेत असतो, सर्वांचे नावं घेतो. तुमची माझी काय हे वैर आहे का हो आपलं? मी तुमचा शिक्षक, तुम्ही माझे विद्यार्थी, त्याच्यामध्ये नाव न घेण्याचा काय आहे? चला, तसं गैरसमज करून घेऊ नका. मी सर्वांचे नावं घेण्याचा प्रयत्न करत असतो. नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? ए जुन्या वनस्पतीपासून, बी सुपीक जमिनीपासून, सी फुलांनी तयार केलेल्या बियापासून, डी पावसाच्या पाण्यापासून.
पावसाच्या पाण्यापासून. तर या ठिकाणी आपण हे 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, हा उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला उतारा वाचन केल्याच्या नंतर या 5 प्रश्नांची उत्तरं देता येतील. नंदन प्रशांत, मी मुलगा आहे. चला तुम्ही मुलगाच आहे. चला नाव घ्या, नाव घ्या. चला चाटमध्ये उत्तरं न टाकता एकच टाकत चला. नाव घ्या, नाव घ्या. चला घेऊ, नाव घेण्याचा एक कार्यक्रम ठेवू आपण, त्या दिवशी सर्वांचे नावं घेऊ. उतारा काय आहे पहा. वनस्पती प्राण्याप्रमाणे इतरत्र फिरत नाहीत. इतरस्त फिरत नाहीत म्हणजे इकडं तिकडं फिरत नाहीत. त्यांच्या मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. कुणामुळे? मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. अन्नरस मिसळलेले जमिनीतील पाणी मूळ शोषून घेते आणि ते वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवते. अन्नरस मिसळलेले जमिनीतील पाणी कोण शोषून घेते? मूळ शोषून घेते आणि ते वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवते. डेलिया आणि गाजरासारखी काही मुळे अन्न साठवतात. पहा, डेलिया आणि गाजर हे काय आहे? मुळे आहेत. आपल्याला हा प्रश्न बुद्धिमत्तेमध्ये स्कॉलरशिपचा येतो. डेलिया आणि गाजर हे काय आहेत? मुळे आहेत. पानांना सूर्यप्रकाश आणि हवा मिळावी म्हणून खोड वनस्पतीला वर उचलते. खोड ही अन्ननलिका सुद्धा आहे. पहा, खोड का आहे? अन्ननलिका सुद्धा आहे. मुळांकडून ते अन्न घेते. पान सूर्यप्रकाश आणि हवा वापरून वनस्पतीला जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न तयार करते. कोण? पान. पान काय करते? सूर्यप्रकाश आणि हवा वापरून वनस्पतीला जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न तयार करते. बाष्प निघून जाण्यासाठी पानात छिद्रे असतात. या छिद्रामधूनच ते प्राणवायू श्वसनाच्या रूपाने घेते. फूल बिया निर्माण करते आणि त्यातून नवीन वनस्पती वाढतात. पहा, उतारा वाचन केलेला आहे. आता आपण या ठिकाणी 5 प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं हे पाहू. चला, काय म्हणते काळे? काल माझा उतारा झाला. कुठं झाला तुझा उतारा? तू तयार केलेला उतारा येत नाही तर मागील परीक्षेमध्ये जशा पद्धतीचे उतारे आलेले आहेत, जसे प्रश्न आलेले आहेत, त्या आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकातून उतारे घेऊनच करावे लागतात.
कसं आहे, काही जण काय करतात, विद्यार्थ्याला उतारा तयार करायला लावतात, म्हणजे जास्तीत जास्त माझा उतारा आहे म्हणून ती तासिका पाहण्यासाठी. अजिबात तसं होत नसतं, चांगल्या दर्जाचेच उतारे येतात. तुम्ही तयार केलेले उतारे जर येऊ लागले आणि मी तयार केलेले जर येऊ लागले तर कसं होईल? चला, काहीतरी उगं कशाला तरी आमिषाला बळी पडू नका. तुमचा उतारा आला म्हणजे दररोज एकाचा उतारा येणार आहे म्हणून तासिकेला तुम्ही उपस्थित राहावे ह्यासाठी ते केलेलं असतं. अजिबात तसं कुणाचे तुमचे उतारे माझे उतारे येत नाहीत, खूप मोठ्या दर्जाचे ते उतारे. मग असं जर तुमचे माझे उतारे जर आले तर कसं होईल? चला, काही जण सकाळी 7 वाजता असंच विद्यार्थ्याचे उतारे घेत आहेत, पण ते काही उपयोग नाही त्याला. तसं त्या आमिषाला बळी पडू नका, कारण तुमचा वेळ आणि इंटरनेट वाया चालले त्याच्यामध्ये. असं तुमचे उतारे माझे उतारे तयार केलेले घेत नसतात, तिथं येत नसतात परीक्षेमध्ये, योग्य दर्जाचेच उतारे येत असतात. हे जे मी उतारे घेत आहे हे उतारे सर्व मागील परीक्षेमध्ये आलेले उतारे आहेत. चला, असं उगं वेळ वाया घालून तुम्ही हे करू नका. गणित पक्क करण्याचा प्रयत्न करा. उतारे आणि बुद्धिमत्ता हा सोपा घटक आहे, त्यावरती तुम्ही बुद्धिमत्तेचे पाहिला तरी तुम्हाला येतं, पण गणित सर्व जे नवोदयचं मेरिट आहे ते गणित या विषयावर आहे. चला, आपली गणिताची सकाळी 7 वाजता एक्स्ट्रा तासिका ठेवलेली आहे, ती करत चला. उद्यापासून आपण मराठी व्याकरणाची तासिका आहे 7 ते 7:30, ती सर्वांनी करत चला. संध्याकाळी उतार्याची तासिका होईल. चला, आपल्याला प्रत्येक उतार्यामध्ये व्याकरणाचा भाग येत आहे. आत्ताचा उतारा झाला, त्याच्यामध्ये अनेक वचनी विचारलं होतं. चला, या उतार्यामध्ये काय विचारले पाहू. आपण उतारा वाचन केलेला आहे, प्रश्न पाहू. कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? मुळे, खोड, पाने, फुले. तर जमिनीमध्ये कोण पक्के धरते? उतार्यामध्ये दिलेला आहे आपल्याला. मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. कुणामुळे? मुळामुळे. म्हणजे मुळे जमिनीत असतात आणि त्या मुळामुळे ते जमिनीत रुतलेले असतात. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 1, उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 2 का आहे? खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात, कारण ते नलिकेसारखे दिसते का? म्हणून नाही. मुळांकडून अन्न घेते आणि ते पानांपर्यंत पोहोचते, म्हणून मुळांकडून घेऊन अन्न पानांपर्यंत पोहोचते, म्हणून खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात. पाने अन्न तयार करतात, अन्न तयार खोड करत नाही. पोकळ असते का? नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 2 उत्तर पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 3, 3चं उत्तर काय आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही?
ये मुळे वनस्पतीला जमिनीत पक्के धरतात, हे तर बरोबर आहे विधान. हे चुकीचं आहे का? आपल्याला चुकीचं म्हणते, बरोबर नाही. वनस्पती सुद्धा फिरू शकतात, वनस्पती अजिबात फिरू शकत नाहीत. म्हणून आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. वनस्पती फिरतात का हो? नाही. आपल्या शेतातलं एक आंब्याचं झाड आहे, ते फिरून दुसऱ्या वावरात जाते का? नाही. जिथं आहे तिथंच आहे. आपल्या आजोबांनी लावलेलं असेल किंवा कोणी लावलेलं असेल, ते आता मोठं झालं आहे, त्याच ठिकाणी आहे लावल्यापासून. ते इकडे तिकडे कुठे गेलं का? नाही. फिरतंय का? नाही, फिरता येत नाही. मुळा जमिनीमध्ये रुतलेल्या असतात, त्याच्यामुळं ते फिरत नाही. प्रश्न क्रमांक 4, आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? काय होईल? ती जोरात वाढेल का? नाही. ती जोरात श्वासोच्छ्वास करील का? नाही. ती अन्नसाठा करील का? नाही. तर ती लवकर मरेल. कारण की पाने काय करतात, सूर्यप्रकाशापासून प्रकाश संश्लेषण ही क्रिया आहे. तुम्ही ज्यावेळेस 6वी 7वीला जाल त्यावेळेस तुम्हाला प्रकाश संश्लेषण म्हणजे काय, त्या ठिकाणी तुम्हाला त्या प्रकाश संश्लेषण या क्रियेद्वारे अन्न तयार, पानं अन्न तयार करतात. आणि पानं काय करतात, आपण आता उतार्यात वाचलेलं आहे की बाष्पीभवनासाठी पानांना छिद्र असतात आणि त्या छिद्रातूनच पानं श्वासोश्वास घेतात. आणि मग जर पानच झाडाला नसतील तर पान झाड अन्न तयार करू शकत नाही. मग अन्न जर झाडाला नाही मिळालं तर झाड मरेल. बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? नवीन वनस्पती, शेवटच्या ओळीमध्ये शेवटचं वाक्य आहे. नवीन वनस्पती जुन्या वनस्पतीपासून तयार होतात का? नाही. सुपीक जमिनीपासून नाही. फुलांनी तयार केलेल्या बियापासून नवीन वनस्पती तयार होतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. आलं का लक्षात? तर ज्यांचे 10 पैकी 10 आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर लागलीच 2 मिनिटाच्या आत 7:30 आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, ती सर्वांनी करा. या ठिकाणी थांबू आपण. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल, सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.